नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. पावसाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे आज आपण कांदा भजी बनवणार आहोत. कांदा भजी ही रेसिपी तयार करणार आहोत, बनवणार आहोत. तर आपण पटकन रेसिपी सुरू करूया. आपण कांदा भजी बनवत आहोत, पावसाळा स्पेशल कांदा भजीला सुरुवात करत आहोत. इथे मी 3 कांदे, मीडियम साईजचे कांदे कटिंग करून घेतलेले आहेत उभ्या स्लाईसमध्ये. 3 मीडियम कांदे आहेत, हे उभ्या स्लाईसमध्ये कापून घेतलेले आहेत. एकच हिरवी मिरची घेतलेली आहे जी कटिंग करून घेतलेली आहे. 7-8 कढीपत्त्याची पानं आहेत ती मी चिरून घेतलेली आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण हे सर्व एका भांड्यामध्ये काढून घेऊया. पहिले मी कांदा घेते. कांदा आपण सर्व काढून घेतला. याच्यामध्ये आता आपण यामध्ये मी 1 वाटी बेसन घेतलं आहे. 1 वाटी बेसन घालणार आहे मी, पूर्ण 1 वाटी बेसन घातलं आहे. हिरवी मिरची जी घेतली होती बारीक चिरून ती घालत आहे. तुम्हाला जर अजून पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता. मी एकच हिरवी मिरची घेतली आहे. कढीपत्ता आहे चिरून घेतलेला तो घालत आहे. कढीपत्त्याचा जरा वास खूप छान वेगळा येतो म्हणून मी कढीपत्ता घालते. कोथिंबीर घालत आहे. इथे मी मीठ घालत आहे चवीनुसार. धनापूड आहे 1 चमचा घालत आहे. हळद घालत आहे इथे एक, लाल तिखट घालत आहे अर्धा चमचा घालत आहे मी, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. याच्यामध्ये मी थोडं 2 चमचे गरम तेल जे ठेवलं आहे मी कढई आता गॅसवर त्यातलं घालत आहे. मोहन म्हणून आपण घालतो याला गरम तेल. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया आधी हाताने. हाताने चांगलं आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि मी याच्यामध्ये पाणी घालूनच पीठ हे करणार आहे. मी कांद्याला पाणी सुटेपर्यंत असं हे करत नाही राहणार आहे. मी आता याच्यामध्ये पाणी घालते. मी यात थोडं थोडं करून पाणी टाकून हे मिक्स करत आहे भजीचं पीठ. एकदम डायरेक्ट पाणी टाकत नाही आहे. मला एकदम सुकं सुकं पण नको आहे, ते घट्ट नाही ठेवणार आहे मी, कारण घट्ट असेल तर ना भजी कुरकुरीत खुसखुशीत अशी होत नाहीत.
एकदम चिवट वगैरे होतात, त्याच्यामुळे मी ते थोडं ओलं ठेवणार आहे. हे आपलं आता भजीचं पीठ आपण चांगलं मिक्स करून घेतलं आहे. इथे आपलं आता हे कांदा भजीचं पीठ तयार झालेलं आहे. गॅसवर मी तेल तापासं ठेवलेलं आहे. आता आपण भजी सोडूया तेलामध्ये. आता आपलं कांदा भजीचं पीठ आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण भजी सोडणार आहोत. इथे गॅसवर तेल तापलेलं आहे, चांगलं तेल तापवून घेतलं आहे मी. आता मी भजी थोडी सोडणार आहे. जेवढी मोठी वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तेवढी तुम्ही मोठी करू शकता. आता ही आपण एक साईडने चांगली फ्राय करून घेऊया. आधी गॅस मीडियम ठेवला आहे मी. इथे भजी चांगली फ्राय करून घेऊया आपण. तेल चांगलं तापवून घ्या आणि मग मीडियम गॅसवर ठेवा. आता मी गॅस थोडा फास्ट केला आहे, कारण तेल थोडं मला थंड वाटलं म्हणून. आता मी एकदा भजी परतून घेते. अशी एक साईडने चांगली परतून घेऊया भजी. मीडियम गॅसवर चांगली फ्राय करून घ्या भजी. पावसाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे कांदा भजी खावीशी वाटतेच पावसाळ्यात. आत्ताच थोड्या वेळापूर्वी मस्त पाऊस येऊन गेलेला आहे. इथे आपली भजी चांगली तळली जात आहे. मीडियम टू स्लो गॅसवर मी भजी तळत आहे. फास्ट गॅस करत नाही आहे, कारण आपलं ऑलरेडी तेल चांगलं तापलेलं आहे आणि आपली ही भजी आता चांगली फ्राय झालेली आहे. मी आता ही काढून घेणार आहे टिश्यू पेपरवर. अशा पद्धतीने जरा भजी चांगली लालसर होईपर्यंत, एकदम काळी करायची नाही आहे. आपण ही आता काढून घेऊया टिश्यू पेपरवर.
आणि अशीच मी दुसरी पण भजी सोडत आहे आता. आपलं जे पीठ उरलेलं आहे त्याचं अजून भजी मी सोडत आहे आता तेलामध्ये. आता ही पण आपण चांगल्या प्रकारे फ्राय करून घेऊया दोन्ही साईडने. आपल्या इथे सर्व कांदा भजी आता तळून झालेली आहे. आपली ही मस्त गरमागरम कांदा भजी तयार झालेली आहे. बरोबर मी आल्याचा चहा पण ठेवलेला आहे खाण्यासाठी. पावसाळ्यामध्ये मस्त पाऊस पडतच आहे, आता बारीक बारीक पाऊस पडतोय बाहेर. मस्त आल्याचा चहा आणि कांदा भजी खायला खूप छान वाटते. आणि तुम्ही पण असे पावसाळ्यात आल्याचा चहा आणि कांदा भजी खाऊन पहा, मस्त वाटते. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.